हॅलो एव्हरीवन, तुमच्या सर्वांचे आस्वाद रेसिपीजमध्ये मी अमृता पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. जेवण झाल्यानंतर सुद्धा तुम्ही अशा पद्धतीचा खर्डा अगदी 2 मिनिटात बनवू शकता. खूप सोपी रेसिपी आहे. रेसिपी चालू करताना आपण इथे बघू शकता खूप मोजकं साहित्य आहे. भरपूर अशा तिखट हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण घेतलेला आहे, जिरं घेतलेलं आहे आणि अर्धे वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहे. हे सर्व साहित्य आपण मिक्सरला घेणार आहोत. मी माझ्या घरी अशा पद्धतीचा खर्डा वरचे वर करत असते आणि तो पटकनही संपतो, सगळ्यांना फारच आवडतो. सगळेजण याचा आस्वाद नक्कीच घेऊ शकता, त्यामुळे तुम्ही जरूर करून बघा आणि केल्यानंतर कसं जमलं आहे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर मला सपोर्ट करण्यासाठी जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मिक्सरमध्ये ओबडधोबड असंच वाटून घ्यायचं आहे आणि याला आपल्याला फोडणी करून घ्यायची. फोडणी केल्यानंतर जरा जास्त दिवस टिकतो, शेल्फ लाईफ जास्त असते, त्यामुळे आपण इथे फोडणी करून घेणार आहोत. 2 मोठे चमचे आपण तेल गरम केलेलं आहे, हिंग आणि हळद घालून घेऊयात आणि वाटलेलं ओबडधोबड वाटण जे आहे ते यामध्ये घालून घेणार आहोत. अगदी 2 ते 3 मिनिटं परतणार आहोत आणि आपला इथे खर्डा तयार असेल. त्यामुळे टेन्शन न घेता जेवण तयार जरी असेल तर अशा पद्धतीचा खर्डा तुम्ही 2 मिनिटात बनवू शकता आणि याचा आस्वाद घेऊ शकता. जर रेसिपी आवडली असेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. त्याचबरोबर कमेंट करा की तुम्हाला माझ्या माझ्या कोणत्या रेसिपी आवडतात आणि कोणत्या तुम्ही रेसिपी बनवून बघताय हे मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. 2 मिनिटं परतल्यानंतर आपण गॅसची फ्लेम बंद करून घेणार आहोत. हा खर्डा फ्रीजमध्ये छान टिकतो आणि त्याचबरोबर तुम्ही प्रवासातही अशा पद्धतीचा खर्डा नक्कीच घेऊन जाऊ शकता. अगदी चपातीबरोबर किंवा गरमागरम भाकरीबरोबरही तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. आता आपण सर्व करून घेणार आहोत. हा झणझणीत असा खर्डा नक्की तुम्हाला आवडेल. मी तर याचा आस्वाद भाकरीबरोबर घेणार आहे, तुम्हीही जरूर घ्या.